मुसळधार पावसामुळे आंबोली आणि दरात परिसरामध्ये त्याचप्रमाणे आपल्यापासून वरील सर्व पश्चिम भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस रात्रभर सुरू असल्याने सर्व भात जमिनीही पाण्याखाली असून धरण देखील ओसाडून वाहत असा आहे. असा जर पाऊस सातत्याने सुरू राहिला तर नक्कीच भात पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकते. आधी पावसामुळे बऱ्याच ठिकाणी शेतीचे बांध व काही भाताचे रोपे सुद्धा वाहून गेले. त्याचप्रमाणे 90% भात लावणी झाले आणि 10% भात लावणी बाकी आहे. या परिसरामध्ये असलेल्या भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पावसामुळे खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आपणास पाहावयास मिळतंय. पूर्णपणे जुन्नर आंबोली मुख्य रस्ता देखील पाण्याखाली गेला, वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला आहे. दिवसभरामध्ये या ठिकाणी जे काही भात शेतीचे कामे सुरू आहेत ते देखील आज होणार नाहीत, कारण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असणारा पाऊस, त्यामुळे सर्व नागरिक हे पावसाच्या भीतीने घरामध्ये बसलेले आहेत. प्रशासनाकडे विनंती करण्यात येते की प्रशासनाने तातडीने या सर्व बाबींची गंभीररित्या दखल घ्यावी, अशा प्रकारची मागणी स्थानिक नागरिक यांच्याकडून होत असून आपत्ती व्यवस्थापन यांनी देखील सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आज दिवसभरामध्ये शाळा महाविद्यालय यांनी देखील जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी डॉक्टर स्वात दिवसे यांनी देखील आज सुट्टी जाहीर केली आहे. News reporter Ramakrishna Bhagwat, Aaj 24 Taas, Amboli.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.